नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आता उन्हाळा लागला की आपल्याला वेगवेगळ्या रेसिपी, वाळवणीचे पदार्थ बनवण्याचे वेळ लागतं. तर इकडे मी आज दही मिरच्या बनवणार आहे. तर मी इकडे मीडियम तिखट मिरच्या घेतल्या, खूप तिखट नाही व खूप फिक्क्या पण नाही आहे. तर अर्धा किलो मी मिरच्या घेतल्या, पाव घट्ट दही घेतलं, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच जिरे पावडर व चवीपुरते मीठ घेऊन घेतलं. तर सगळ्यात आधी मी मिरच्या स्वच्छ धुवून व पुसून घेतल्या होत्या. तर हे बघा, देठ सकटच कट करते मी. अशा उभ्या चिऱ्या मारून घ्यायच्या सगळ्या मिरचींना. बिया वगैरे काही काढत बसायच्या नाही, कारण खूप तिखट नाही आहे मीडियम म्हणून म्हणून. आणि खूप तिखट नाही घ्यायच्या मिरच्या, कारण मग त्यानंतर सुकल्यावरही खूप तिखट लागतं. तर हे बघा, या प्रकारे मी सगळ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या. तर हे बघा, सगळ्या मिरच्या मी अशा चिरून घेतल्या व मी मिरचींना कधीच हात लावत नाही, कारण एकदा खूप तिखट मिरचींचा माझ्या हातांना त्रास झाला होता. तर कधीच मी देठीला पकडूनच कट करते अशी असल्या तरी. तर इकडे मी दहीमध्ये जिरे पावडर, धना पावडर व चवीपुरते मीठ घालून घेतले. तर दीड चम्मच, छोटे दीड चम्मच मीठ लागलं मला एवढ्या अर्धा किलो मिरचींना, तर तेवढं भरपूर होतं. तर छान मिक्स करून घ्यायचं. दही फक्त घट्ट घ्यायचं छान, म्हणजे जास्त पाणी पाणी होत नाही. आणि असे प्रकार आता उन्हाळा लागला की वाळवणीचे पदार्थ वगैरे करतो आणि जेवणासोबत ना काहीतरी असं आंबट पाहिजेच असतं उन्हाळ्यात, तर छान लागतं. तर या अशा मिरच्या करून ठेवल्या तर खूप छान राहतं. तर या मिक्स करून मी एका बाउलमध्ये किंवा तुम्ही काचेच्या भांड्यात वगैरे ठेवू शकता, फक्त तांब्या पितळ्याच्या भांड्यात भरायच्या नाही या. तर रात्रभर अशाच मुरू द्यायच्या त्यांना व दिवसाला मग उन्हात वाळवायच्या एखाद्या चाळणीत किंवा परडीत वगैरे. तर तीन दोन तीन दिवस चांगलं ऊन असलं ना तर तीन एक दिवसात वाळून जातात त्या. मग तुम्ही एखाद्या बरणीत वगैरे भरून ठेवू शकता. तर महिनाभर छान, महिनाभर तरी तेवढ्याच करते मी, महिनाभर पुरेल अशा. तर उन्हाळ्यात एक दोन तीन वेळेस केल्या की होतं, खूप जास्त करून ठेवण्यापेक्षा. तर हे बघा, खूप छान मिक्स झालं होतं. तुम्ही हाताने मिक्स करू शकता, पण मी स्पूननेच केलं. तर हे बघा, असं व्यवस्थित छान बाउलमध्ये काढून घेतलं व झाकण ठेवून मी रात्रभर असेच ठेवणार आहे.
तर हे बघा, मी आता झाकण ठेवून रात्रभर असेच मुरू देणार आहे व उन्हाला लावणार आहे दोन तीन दिवस. मग उन्हात सुकवायच्या व बरणीत भरून ठेवायच्या, तर खूप छान टेस्ट येते यांची. तर तुम्ही नक्की करून घ्या. तर अशी झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत आहे. तर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या व नवीन स्वयंपाक शिकत असाल तर नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा. तर आजची रेसिपी कशी वाटली तर कमेंट्समध्ये टाका व लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.